नमस्कार, मी MCGM GURU आपल्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. आज आपल्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये कालबद्ध पदोन्नती, त्यानंतर सुधारित प्रगती योजना, त्यानंतर सेवांतर्गत सुधारित प्रगती योजना या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जे काही डाऊट आहे तुमचे जे पदोन्नती संदर्भात ते ह्या व्हिडिओमध्ये मी सर्व समजून सांगितलेले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई महानगरपालिकेचं परिपत्रक निघालेले 2/8/2024 रोजी. यामध्ये त्यांनी दिलेले बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका कर्मचारी आणि अधिकारी यांच्या कालबद्ध पदोन्नती सेवा ऑब्लिक सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ऑब्लिक सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या अंमलबजावणी करतात. बघा, ह्या तीन योजना आहे. तर या तीन योजना संदर्भात तीन सर्क्युलर काढलेले त्यांनी. तर तिन्ही सर्क्युलर काय आहे आणि त्यानंतर जे चौथं सर्क्युलर आलेलं आहे, म्हणजे हे आजचं जे काय चौथं सर्क्युलर आहे, या सर्व सर्क्युलरची आपण माहिती घेऊ. तर बघा, पहिले सर्क्युलर जे ज्यामध्ये सांगितलेले आहे अरे संदर्भ 6 आणि तारीख दिली आहे 24/7/2007ची. तर यामध्ये काय सांगितलेलं की जे काही प्रमोशन होणार होतं ते पहिले 12 वर्षानंतर एखादा व्यक्ती एकाच पदावर कार्यरत असेल तर त्याला 12 वर्षानंतर काय द्यायचं आहे, प्रमोशन द्यायचं आहे, म्हणजे त्याला पदोन्नती द्यायची. आणि ते त्याची अंमलबजावणी 7/7/2005 लागू झाली होती. हे आपली योजना पहिली योजना होती. त्यानंतर हे पहिला संदर्भ दिलेले आहे. त्यानंतर बघा पुढे नाही का 2 नंबरचं जे काही संदर्भ दिलेलं आहे त्यामध्ये सांगितलेलं होतं की राज्य शासनाने 2 वेळास, म्हणजे जास्तीत जास्त राज्य शासनाने किती वेळ पदोन्नती देऊ शकते, तर जास्तीत जास्त 2 वेळा. तर त्या धर्तीवर आपल्या मुंबई महानगरपालिकेमधील कर्मचाऱ्यांनासुद्धा जास्तीत जास्त 2 वेळेस प्रमोशन भेटेल, म्हणजे जास्तीत जास्त 2 वेळेस पदोन्नती मिळेल. आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा 7/7/2005 पासून लागू होईल, म्हणजे तेव्हापासून लागू होईल. परंतु सर्क्युलर कधी आलेले 1 मार्च 2016 रोजी. आणि हे काय प्रमोशन 2 वेळा मिळणार आहे, तर यालाच काय म्हटलेलं आहे त्यांनी, तर सेवा अंतर्गत प्रगती योजना बघू शकता आपण इथे. त्यानंतर तदनंतर राज्य शासनाच्या धर्तीवर 10, 20 आणि 30, म्हणजे 10 वर्षानंतर, 20 वर्षानंतर आणि 30 वर्षानंतर जे काय प्रमोशन भेटणार आहे, तर त्यालाच काय त्यांनी नाव काय दिलेलं आहे, सुधारित सेवांतर्गत प्रगती योजना. म्हणजे अगोदर किती वर्षानंतर होत होतं, 12 वर्षानंतर. त्यानंतर त्यांनी काय केलं त्याचं 12 वर्षाचं 10 वर्ष केलेले आहे, हे तिसऱ्या सर्क्युलरमध्ये सांगितले. आणि त्याची अंमलबजावणी कधी केलेली आहे, तर 1/1/2016 ते लागू झालेले आहे. म्हणजे जे काही कर्मचारी 1/1/2016 नंतर लागू लागलेले असेल किंवा त्यानंतर लागले असेल तर त्यांना 10, 20 आणि 30 वर्षानंतर जे काय प्रमोशन आहे ते मिळणार आहे. आणि जे काय अगोदर पण लागले असेल त्यांना पहिलं 12 वर्षानंतर प्रमोशन भेटलं असेल आणि या सर्क्युलरनंतर त्यांना 10 वर्षानंतर प्रमोशन भेटलं असेल. त्यानंतर पुढचं काय हे 3 संदर्भ दिलेले होते बघा त्यांनी, संदर्भ क्रमांक 1, संदर्भ क्रमांक 2 आणि संदर्भ क्रमांक 3. एकमध्ये काय सांगितलेलं तर 12 वर्षाची सेवा द्यायची आहे तेव्हा त्यांना प्रमोशन भेटणार आहे. 2मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की राज्य शासनाचे जे काही कर्मचारी असतात त्यांना 2 वेळा, जास्तीत जास्त 2 वेळा पण पदोन्नती भेटते. तर तसेच मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा जास्तीत जास्त 2 वेळेस प्रमोशन भेटणार. तिसऱ्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना 10, 20 आणि 30 वर्ष म्हणजे 10 वर्षानंतर, 20 वर्षानंतर आणि 30 वर्षानंतर पदोन्नती मिळेल. तसंच आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा 3 वेळेस प्रमोशन भेटणार. आता चौथं बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे तर चौथं 2/8/2024चं सर्क्युलर आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की जे काही प्रकरणं प्रलंबित आहे त्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं की लवकरात लवकर ते निपटारा करायचे. तर जवळपास 43,376 इथे बघू शकता आपण 43,376 प्रकरणं सुधारित सेवांतर्गत प्रगती योजनेचे प्रलंबित आहे. तर ते नाही का लवकरात लवकर कारवाई करून त्यांचे काय करायचे प्रमोशन त्यांना द्यायचे म्हणजे पदोन्नती द्यायची आणि त्यांचे जे काही पदोन्नती होणार आहे पदोन्नतीनंतर झाल्यानंतर त्यांना काय साहजिकच त्यांचं जे काही सुधारित इन्क्रीमेंट आहे ते त्यांना मिळणार आहे. तर ते 31/8/2024पर्यंत त्यांनी 31/8/2024पर्यंत त्यांनी निकाली करायचे प्रकरणं आणि असे आदेश त्यांनी संबंधित खातेप्रमुख यांनासुद्धा पाठवलेले. त्यानंतर इकडे आपण बघू शकता उपप्रमुख लेखापाल वैशाली देसाई यांची सही, त्यानंतर प्रमुख कर्मचारी अधिकारी मॅडम आहे आपल्या रीमा ढेकणे त्यांचे नाव, त्यानंतर हे त्यांनी कधी मंजुरी दिली हे त्यांच्या संदर्भात आहे. त्यानंतर आपले भूषण गगराणी साहेबांचं हे, त्यानंतर उपप्रमुख लेखापालाची खाली सही. संदर्भित तुम्ही यानंतर कोणत्या व्हिडिओ तुम्हाला बनवायचा आहे किंवा तुम्हाला मागणी आहे त्या संदर्भात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यावर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.